अनारशाला काय मस्त जाळी आलेली आहे आणि रंग सुद्धा मस्त छान असा दिसत आहे. तेलामध्ये अजिबात न विरघळणारे आणि पुरीसारखे टम्म फुगणारे हे अनारसे एक किलो प्रमाणामध्ये आपण देवदर्शन किचनमध्ये केलेले आहे. महिनाभरासाठी मस्त कुरकुरीत हे अनारसे राहतात. अनारसे बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे आणि परफेक्ट आहे. तर या ठिकाणी मी एक किलो कोलम तांदूळ घेतलेला आहे. कोलम तांदूळ जो आहे तो सगळ्यांना परवडतो आणि या तांदूळाच्या अनारसे चवीला सुद्धा छान लागतात, म्हणून मी कोलम तांदूळाचा वापर करते. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकतात, पण अनारसे बनवण्याच्या आधी जो तांदूळ आपण घेतो त्या तांदूळाचा भात करून पाहायचा आणि भात अगदी मोकळा सडसडीत छान होतो तोच तांदूळ वापरायचा आहे. इंद्रायणी तांदूळ अजिबात वापरायचा नाही, कारण इंद्रायणी तांदूळाला चिकटसरपणा हा जास्त असतो. घेतलेला तांदूळ स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे, म्हणून यामध्ये पाणी टाकते आणि अशा प्रकारे हाताने रगडून हा तांदूळ साधारण दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ हा धुवून घ्यायचा आहे. पहिल्याच दिवशी व्यवस्थित असा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तुम्ही घेतलेला कोणताही तांदूळ असो, रेशनचा असो किंवा कुठलाही असो, रेशनचा जर का तांदूळ असेल तर मस्त चार ते पाच पाण्याने तांदूळ स्वच्छ आधी धुवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतला. आता हा जो तांदूळ आहे तो भिजत घालायचा आहे, म्हणून त्यामध्ये भरपूर पाणी टाकते तांदूळाच्या वर आणि झाकण ठेवते. तांदूळ आपल्याला तीन दिवस पूर्ण भिजून घ्यायचा आहे. म्हणजे आज मी अकरा वाजेला हा तांदूळ भिजत घालत आहे. आता दुसऱ्या दिवशी अकरा वाजेलाच मी तुम्हाला हे दाखवत आहे. एक ते दोन तास इकडे तिकडे झालं तर काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी असा तांदूळ हा थोडा मऊ झालेला आहे. यातलं पाणी जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला हा तांदूळ असा रगडायचा नाही, फक्त हाताने अलगद हलवून घ्यायचा आहे आणि यावरचं पाणी काढून टाकायचं आहे आणि पुन्हा नवीन पाणी टाकून झाकण ठेवून असंच राहू द्यायचं आहे. तिसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे. पाणी काढून घ्यायचं, नवीन पाणी टाकायचं, झाकून ठेवायचं. तर यातलं पाणी काढून नवीन पाणी टाकणे हे अत्यंत आवश्यक आहे. पाणी जर का नाही काढलं तर हे जे तांदूळ आहे आपण तीन दिवसासाठी भिजत घालतो आणि चौथ्या दिवशी पाण्यातून काढतो तोपर्यंत हे तांदूळ खूप आंबट होतील आणि अनारशांचा वास सुद्धा येऊ शकतो. म्हणून दररोज अशा प्रकारे हे पाणी काढून नवीन पाणी टाका, अजिबात आंबट हे तांदूळ होत नाही. आता चौथ्या दिवशी मी तुम्हाला अकरा ते बाराच्या दरम्यानमध्ये दाखवत आहे. अकरा वाजेला हे काढून घेतलं. आता तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणून पसरट भांड्यामध्ये हे जे भिजलेले तांदूळ आहे ते टाकते. आणि आता हा जो तांदूळ आहे आपल्याला चोळायचा नाही, तर फक्त अलगद अशा प्रकारे हाताने हलवून घेते आणि यातलं पाणी काढून घेते. पुन्हा त्यामध्ये पाणी टाकते. अशा प्रकारे तीन ते चार पाण्याने आपल्याला हा जो तांदूळ आहे स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. म्हणजे तांदूळाचाही वास येत नाही, त्यानंतर त्यापासून केलेल्या अनारशाचा सुद्धा थोडा सुद्धा वास येत नाही आणि खायला अनारसे अगदी मस्त असे लागतात.
आपण जर का आता तांदूळ हा चोळला तर तांदूळाचा तुकडा पडू शकतो, त्याचं पीठ होऊ शकते. म्हणून नंतर आपल्याला तांदूळ हा चोळून किंवा घासून धुवायचा नाही, फक्त अलगद हात फिरूनच धुवून काढायचा आहे. आता पुन्हा तीन ते चार पाण्याने हा तांदूळ धुवून घेतला, म्हणजे यामध्ये पाणी टाकलं आणि पाणी काढून घेतलं अलगद हाताने, थोडंसं हलवून स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ चाळणीमध्ये काढायचा आहे. मी घेतलेली चाळण ही थोडीशी जाड होलाची असल्यामुळे यावरती कापड आथरते कॉटनचा आणि त्या कापडामध्ये हे जे तांदूळ आहे संपूर्ण आपण काढून घेतलेलं आहे. आता पूर्ण पाणी हे निथळलेलं आहे आणि पाणी निथळल्यानंतरच कॉटनचा कापड घ्यायचा आहे आणि कॉटनच्या कापडावरती हे जे तांदूळ आहे पसरून घ्यायचे आहे. तर मंडळी, उन्हामध्ये वगैरे आपल्याला हा तांदूळ टाकायचा नाही, तर सावलीमध्येच पंख्याच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे तांदूळ पसरून घेऊ शकता. पातळसर पसरून घ्या, म्हणजे लवकर यातलं पाणी जे आहे ते कोरडं होतं. आता साधारण वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहे. असा हात फिरवला तांदूळावरती तर अजिबात ओलसर आपला हात होत नाही आणि तांदूळ असा दाबला तर आपल्याला हा ओलसर वाटत आहे, म्हणून बाहेरून कोरडा झालेला आहे आणि आतमधून मात्र हा तांदूळ जो आहे तो ओला आहे. असाच आपल्याला घ्यायचा आहे अनारसे बनवण्यासाठी. आता हा जो तांदूळ आहे तो असा गोळा करून घेते. हा जो तांदूळ आहे आपल्याला एखादी पसरट भांड्यामध्ये भरून घ्यायचा आहे ह्या प्रकारे. आता तांदूळ हा कितपत ओला असावा मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. तांदूळाची अशी मूठ वडली का हाताला थोडा हा चिटकायला हवा, म्हणजे बाहेरून तर पाणी नाही पण आतमधून हा तांदूळ ओला आहे. असा ओला तांदूळ गिरणीवरती दळून देत नसतात, तर हा जो तांदूळ आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक करायचा आहे. म्हणून लहान मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्या लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये असा थोड्या प्रमाणामध्ये तांदूळ टाकायचा आहे आणि झाकण बंद करून बारीक या तांदूळाचं पीठ दळून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे अशा प्रकारे दळून घेतलेलं आहे. असं हे बारीकच पीठ दळायचं आहे. आता एक चाळण घ्यायची आहे आपल्याला. तर या ठिकाणी जी आपल्याकडे मैदा चाळण्याची चाळण असते ना, तुम्ही पाहू शकता त्या चाळणीचे होल अतिशय बारीक असे असतात, त्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. रवा चाळण्याची यापेक्षा जाड असते. रवा चाळण्याची न घेता ही मैदा चाळण्याच्या चाळणीने हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तांदूळाचं बारीक केलेलं पीठ चाळणीमध्ये टाकते आणि पीठ चाळून घेते. तर अनारसे बनवण्यासाठी आपल्याला अत्यंत बारीक पिठाचीच आवश्यकता आहे, त्यामुळेच मस्त जाळीदार असे अनारसे होतात. आता हे जाळसर कण्या चाळणीमध्ये शिल्लक राहतात असं चाळून घेतल्यामुळे आणि बारीक मैद्यासारखं असं पीठ हे खाली पडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती पांढरं शुभ्र आणि अतिशय बारीक असं मैद्यासारखं हे पीठ दिसत आहे. या चाळणीमध्ये जाळसर कण्या शिल्लक राहतात. हा जो रवा आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्यामध्ये आणखी थोडे तांदूळ घालायचे आहे आणि मिक्सरला पुन्हा बारीक असं हे दळून घ्यायचं आहे. दळून घेतलेलं पीठ पुन्हा चाळून घ्यायचं आहे आणि अशीच प्रोसेस करत पूर्ण तांदूळ जे आहे ते आपल्याला चाळून घ्यायचे आहे. आता ही शेवटची चाळण मी तुम्हाला दाखवते. असं चाळून घेतल्यामुळे काही प्रमाणामध्ये रवा हा शिल्लक राहतो, तो आपल्याला तसाच राहू द्यायचा आहे, थालीपीठमध्ये वापरायचा आहे किंवा भाकरीचे तांदूळ जेव्हा आपण दळून आणतो त्या भाकरीच्या तांदूळामध्ये हा जो रवा आहे तो टाकून पुन्हा दळून आणू शकतात किंवा इडली डोश्याचे जेव्हा आपण तांदूळ वाटतो त्यासोबत हा वाटून घ्यायचा आहे. पण अनारशाच्या पिठामध्ये अजिबात ह्या जाडसर कण्या टाकायच्या नाही. असंच आपण हे जाडसर कण्या राहिलेल्या बाजूला ठेवू. आता पीठ पाहू. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती मस्त असं बारीक हे पीठ झालेलं आहे. तांदूळ हा थोडा ओलसर होता त्यामुळे अशी मूठ ओढली ना मस्त अशी लाडूसारखी ही मूठ ओढली जात आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे. आता अनारशासाठी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर या ठिकाणी असा मस्त ऑरेंज रंगाचा मी गूळ घेतलेला आहे. अनारशाला जोही रंग येतो तो पूर्णपणे गुळावरती डिपेंड असतो. आपण ज्या रंगाचा गूळ वापरत आहात तोच रंग अनारशाला दिसतो. म्हणून मी जास्त काळपट रंगाचा गूळ न घेता अशा प्रकारचा ऑरेंज रंगाचा गूळ घेतलेला आहे, थोडासा लालसर. आता हा जो गूळ आहे, गुळाची भेली आहे, साधारण नऊशे ग्रॅमची ही भेली आहे. आपल्याला एक किलोसाठी साधारण तीन पाव किलो गूळ लागणार आहे. तीन पाव किलो गुळाचं प्रमाण हे चवीला छान होतं. तर अशा प्रकारे गूळ हा खिसून घेतला तर अगदी मऊ होतो. या ठिकाणी मंडळी तुम्ही पाहू शकतात, जसा पेढा असतो ना, पेढ्याचं मिश्रण कसं आपण हातावरती घेतो असं पेढ्यासारखं हा गूळ झालेला आहे. जर का आपण सुरीने किंवा पावशीने खिसून घेतला तर एवढा तो मऊ झाला नसता गूळ, पण खिसणीवरती खिसून घेतल्यामुळे असा मऊ हा गूळ झालेला आहे. आणि गूळ मुळातच थोडासा हा ओलसर आहे भेलीचा गूळ असल्यामुळे. तुम्ही घेतलेला गूळ जर का ड्राय असेल, जास्त कोरडा असेल तर एक दिवसासाठी घेतलेली भेली फ्रीजमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे खिसून घ्या, म्हणजे अशाच प्रकारचा गूळ हा ओलसर होईल. आता या ठिकाणी मी तीन पाव किलो गूळ हा खिसून घेतलेला आहे. एक किलोची भेली होती, त्यातला थोडासा गूळ राहू दिला आणि बाकीचा गूळ हा खिसून घेतलेला आहे. आता हा साधारण सातशे ग्रॅम गूळ आहे वजनी प्रमाणामध्ये. तुम्ही वाटीच्या प्रमाणामध्ये करत असाल तर वाटीने पीठ मोजून घ्या आणि दोन वाटी पिठासाठी दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. असा खिसलेला गूळ हा टाकून घेतलेला आहे पिठामध्ये. त्यानंतर चवीसाठी थोडंसं जायफळ खिसून घ्यायचं आहे. साधारण पाव चमचा इतपत जायफळाची पूड यामध्ये टाकायची आहे एक किलो तांदूळाचे जर का तुम्ही अनारसे करत असाल तर. आता हा जो गूळ आहे पूर्ण पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे ह्या प्रकारे.
आता गूळ हा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर हातावरती असं आपण चोळत बसलो तर भरपूर असा वेळ लागेल अगदी मऊ हे मिश्रण होण्यासाठी. त्यासाठी आपल्याला अतिशय जास्त मेहनत न करता सोपी ट्रिक वापरायची आहे. म्हणजेच असं गूळ हे पिठामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर हे जे मिश्रण आहे गूळ आणि तांदूळाच्या पिठाचं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. असं थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला हे फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरून घेतल्यामुळे हे जे मिश्रण आहे असं छान मिक्स होते आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी असं हे मऊ झालेलं आहे. म्हणजेच तांदूळाच्या पिठामध्ये हा गूळ आहे ना मस्त असा मिक्स होऊन मिश्रण हे छान मऊ होतं. जर का हाताने चोळत बसले असते तर बराच असा आपला हा वेळ लागला असता आणि हातही शेवटी दुखायला लागले असते. अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण टाकून फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित असा गूळ ह्या पिठामध्ये मिक्स होतो आणि आपलं काम जे आहे ते सुद्धा अगदी पटकन होतं. अशाच प्रकारे संपूर्ण हे जे पीठ आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण पीठ हे फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे हाताने हे पीठ आहे आपल्याला रगडून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण लाडूचं मिश्रण रगडून घेतो ना तशाच प्रकारे थोड्या वेळासाठी हे असं मळून घ्यायचं आहे. असं मळून घेतल्यामुळे हे पीठ जे आहे ते छान मऊ होते. असं साधारण चार ते पाच मिनिटांसाठी आपण हे पीठ मळून घेतलं तर असा कणिक सारखा उंडा होतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी आपण पाणी किंवा दूध काही वापरलेलं नाही, फक्त गुळच असा थोडासा वलसर घेतला आणि तांदूळ सुद्धा वलसर हे थोडेसे राहू दिले आणि त्यानंतर अशी प्रोसेस केल्यामुळे असा मस्त कणिक सारखा हा उंडा झालेला आहे. आता ह्या मोठ्या उंड्याचे असे थोडेसे लहान आकारामध्ये तीन उंडे केलेले आहे किंवा तुम्ही जास्तही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. असा हातामध्ये धरता येईल अशा प्रकारचा हा गोळा केलेला आहे, म्हणजे मस्त असा स्मूथ झालेला आहे. त्याला थोडासा चिपटा आकार देते. तिघं एका साईजचे उंडे आहे. त्यानंतर डबा घेतलेला आहे. डब्याच्या साईजनुसार आपल्याला उंडे घ्यायचे आहे आणि हे जे मिश्रण आहे अनारशाचं ते डब्यामध्ये ठेवायचं आहे आणि डबा झाकून ठेवायचा आहे, झाकण लावून. आता भेटू आपण दुसऱ्या दिवशी. आता मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे अनारसे बनवून दाखवत आहे. तुम्ही यापेक्षा आठ दिवस, पंधरा दिवस किंवा तीन ते चार दिवसांनी सुद्धा हे पिठाचे अनारसे करू शकतात, पण मी तुम्हाला दुसऱ्या दिवशीच हे अनारसे बनवून दाखवत आहे. दुसऱ्या दिवशी जरी बनवले तरी सुद्धा मस्त अनारशाला छान जाळी पडते.
तुम्हाला जर का पंधरा दिवस किंवा एक महिन्यापर्यंत हे पीठ टिकवायचं असेल तर फ्रीजमध्ये हा डबा तुम्ही ठेवू शकतात आणि जेव्हाही अनारसे बनवायचे झाले त्यावेळेस एक ते दीड तासाआधी फ्रीजच्या बाहेर हा डबा काढून ठेवा आणि मगच अनारसे बनवा. म्हणजे जेव्हाही तुम्हाला अनारसे खायचे आहेत त्यावेळेस मस्त ताजे ताजे फ्रेश कुरकुरीत अनारसे तुम्ही बनवून खाऊ शकतात. आता या पिठाचे अनारसे आपल्याला करायचे आहे तर पीठ काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकतात मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता मी अर्ध पीठ काढते, अर्ध्या पिठाचे तुम्हाला अनारसे बनवून दाखवते. अर्ध पीठ तसंच राहू देते, जेव्हा लागेल त्यावेळेस अनारसे बनवेल. घेतलेलं अर्ध पीठ पुन्हा एखाद मिनिटासाठी आपल्याला असं मऊ छान स्मूथ करून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे असं पीठ तुम्ही करून घेतलं तर यामध्ये एक थेंबसुद्धा आपण कुठेही दूध किंवा पाण्याचा वापरलेला नाही. परफेक्ट असं हे पीठ झालेलं आहे. आता पुरी बनवण्यासाठी जसे आपण उंडे करून घेतो ना पेढ्याच्या साईजचे, तसे हे उंडे करायचे आहे. तर या ठिकाणी मी काही प्रमाणामध्ये उंडे हे करून घेतलेले आहे. असा गोळा घ्यायचा आणि हातावरती रगडून घ्यायचा आहे, दोघं हातावरती, म्हणजे एकदम मऊ स्मूथ, कुठेही क्रॅक न जाता हा उंडा होतो. अशा प्रकारे साधारण सात ते आठ उंडे करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला अनारसे करायला सुरुवात करायची आहे. तर खाली प्लास्टिक पेपर घेतलेला आहे आणि पोलपाट घ्यायचा आहे, वरतून लाटण्याने लाटून घ्यायचे आहे. अगदी पुरीसारखे मस्त असे हे अनारसे लाटले जातात, कुठेही चिटकत नाही किंवा कुठेही Anarsa लाटताना फाटत नाही. तर जास्तही लाटायचे नाही, तर असं थोडंसं हे लाटून घेतल्यानंतर खसखस घ्यायची आहे आणि खसखस टाकायची आहे अनारशावरती. आता खसखस जर का तळताना निघत असेल ती व्यवस्थित छान अशी चिटकावी, त्यासाठी वरतून सुद्धा आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. म्हणजे Anarsaही लाटला जातो आणि खसखस सुद्धा मस्त अशी चिटकली जाते, ती तळताना अजिबात निघत नाही. म्हणून खसखस लावल्यानंतर अशा प्रकारे हाताने दाबून घ्या किंवा लाटण्याने लाटून घ्या, ती अजिबात तळताना निघणार नाही. आता यावरती असं बोट जरी फिरवलं तरी सुद्धा खसखसही निघत नाही, मस्त छान अशी चिटकली गेलेली आहे. अनारसे हे तळून घ्यायचे आहे, त्यासाठी Anarsa तळताना असा हातावरती घ्यायचा आहे, सहज निघतो हा Anarsa. प्लास्टिक पेपरला तेल तूप काही न लावता सहजच हातावरती हे अनारसे घेता येतात. आता अनारसे तळण्यासाठी तेल तापायला ठेवून घेतलेलं आहे. तेल कितपत तापलेलं असायला हवं बरं का. तर Anarsa सोडण्याच्या आधी असा छोटासा अनारशाच्या पिठाचा गोळा टाकून पाहायचा. अगदी हलके बुडबुडे निघाले आणि हळूहळू तो वरती आला गोळा, तर इतपतच तापलेलं तेल असायला हवं. यापेक्षा जास्त तापलेल्या तेलामध्ये सुद्धा आपल्याला अनारसे हे तळायचे नाही. गॅसची फ्लेम कमीपेक्षा थोडीशी मोठी ठेवलेली आहे आणि मीडियमपेक्षा लहान ठेवायची आहे. तेल सुद्धा तुम्ही पाहू शकतात असंच तापलेलं असायला हवं. त्यामध्ये अनारसे सोडल्यानंतर असे हलके बुडबुडे निघाल्यावरती हळूहळू तो Anarsa वर येतो. तोपर्यंत आपल्याला चमच किंवा झारा काही अनारशाला लावायचा नाही.
असा थोडासा वर आल्यानंतर तेल वरतून आपल्याला हे सोडायचं आहे झाऱ्याने अशा प्रकारे. असा हा Anarsa तेलामध्ये दाबला तरी सुद्धा अजिबात विरघळत नाही. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं हे अनारशाचं पीठ झालं ना, असे मस्त आपले हे अनारसे होत असतात. जर का मोठ्या गॅसवरती अनारसे तळले तर बाहेरून लाल होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात, त्यामुळे ते मऊ पडतात आणि पाहिजे तशी जाडीही पडत नाही. तुम्ही पाहू शकता अनारशाला मस्त असा रंगही आलेला आहे आणि पूर्णपणे छान अशी मस्त जाडी दिसत आहे. Anarsa तळत असतानाच दुसरा Anarsa सुद्धा मी लाटून घेतला आणि अनारशामध्ये भरपूर तेल असते ते आपल्याला व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे, म्हणून दुसरा Anarsa सुद्धा सोडून घेतला. तोपर्यंत पहिल्या अनारशाचं तेल हे निथळलेलं आहे. आणखी यामध्ये काही प्रमाणामध्ये जर का तेल असलं तर ताट घ्यायचं आहे आणि अशी प्लेट ठेवायची आहे, त्यावरती चाळण ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये हे जे अनारसे आहेत तळून घेतलेले ते ठेवत घ्यायचे आहे. मी तुम्हाला Anarsa जवळून सुद्धा दाखवते. मस्त जाळीदार असे हे अनारसे होत असतात आणि रंगही छान येतो. आता जर का लाटून तुम्हाला अनारसे करायचे नसल्यास तर प्लास्टिक पेपरवरती बनवलेला उंडा ठेवायचा आहे अनारशाचा आणि असा हाताने पसरून घ्यायचा आहे. हाताने थोडासा पसरून घेतल्यावरती खसखस घ्यायची आहे आणि खसखस ही अनारशाला लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे खसखस लावून घेतल्यानंतर हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे खसखस व्यवस्थित अशी ती दाबली जाते आणि तळताना निघत नाही. हा सुद्धा Anarsa आपल्याला तळून घ्यायचा आहे. पहिले दोन अनारसे आपण तळून घेतले तरी सुद्धा अजिबात खसखस ही तेलामध्ये थोडी सुद्धा निघालेली नाही. हा Anarsa सुद्धा आपण तळून घेत आहोत आधीच्या अनारशाप्रमाणेच. तर मंडळी, तुम्ही हा अनारसे बनवण्याचा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर का आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटन सुद्धा ते दाबून ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला ते नवीन व्हिडिओ पाहता येतील. मग मंडळी, आता वाट कसली पाहताय? मस्त Anarsa आपले हे तळून झालेले आहे आणि तुमच्यासुद्धा नातेवाईकांचे, मित्रमंडळींचे असे परफेक्ट अनारसे यावेत त्यासाठी ह्या आपल्या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे चाळण जर का आपण ठेवून घेतली त्यामधलं राहिलेलं जे शिल्लकचं तेल असते ते पूर्णपणे निथळलं जाते आणि अजिबात आपले जे अनारसे आहे ते तेलकटही होत नाही. ही परफेक्ट रेसिपी आहे आणि मस्त खुसखुशीत, जाळीदार, चविष्ट आणि दिसायलाही मस्त आपली आजची ही अनारशाची रेसिपी झालेली आहे. अर्ध्या पिठाचे हे अनारसे मी करून घेतलेले आहे. मस्त जाळीदार असे भरपूर अनारसे झालेले आहे आणि पुरीसारखेच टम्म असे फुगलेले आहे अनारसे. कोणताही तुम्ही Anarsa हातात घ्या, मस्त असा फुगलेला तर आहेच पण मस्त जाळी सुद्धा आलेली आहे.
आता हा जो Anarsa आहे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. फक्त वरतूनच नाही तर आतपर्यंत सुद्धा मस्त अशी ही अनारशाला जाडी आलेली आहे आणि अगदी परफेक्ट मस्त खुसखुशीत हे अनारसे झालेले आहे. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.